नमस्कार, Asha lifestyleमध्ये तुमचं अगदी मनापासून सर्वांचं स्वागत आहे. तर दत्त जयंतीच्या सर्वांना खूप खूप मनापासून शुभेच्छा. आणि आज आपण दत्त जयंती निमित्ताने प्रसादामध्ये रवा आणि बेसनचे लाडू बनवलेले आहेत. तर खूप सोप्या पद्धतीने योग्य प्रमाणामध्ये आपण इथे प्रसादामध्ये रवा आणि बेसनचे लाडू बनवलेले आहेत. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट शेजारी हाईप असं नाव आहे ते सुद्धा क्लिक करा, म्हणजे भरपूर लोकांपर्यंत आपला व्हिडिओ पोहोचतो. चला तर आपण लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. गॅसवरती आपण कढई ठेवून घेतली तर सगळ्यात अगोदर आपल्याला याच्यामध्ये तूप घालून घ्यायचंय. सर्व जिन्नस इथे आपण एक भांड्याने मोजून घेतलेले आहे. तर बघा इथे पाऊण डबा इथे मी तूप घेतलेला आहे, विरघळलेलंच तूप घ्यायचंय आपल्याला, घट्ट नकोय. तर आता याच्यामध्ये आपल्याला दोन डबे बारीक रवा घालून घ्यायचा आहे. तर शाळेचा टिफिनमधला जो डबा असतो तर ते डबे घेतलेले आहेत मी. तुम्ही कप घेऊ शकता, वाटी घेऊ शकता, कोणत्याही भांड्याने माप घेऊ शकता. तर आता गॅस कमी ठेवायचा आणि आपण सुरुवातीला फक्त तीन ते चार चमचे तूप घालून घेतलं. रवा आपल्याला कमी गॅसवरती खमंग असा भाजून घ्यायचा आहे. तर आता याच्यामध्ये अजून दोन चमचे आपण तूप घालून घेऊया. तर सर्व जिन्नस आपण घेतलेली त्याचं माप मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सर्व जिन्नस मोजून घेतली की योग्य प्रमाणामध्ये मस्त असे आपले हे लाडू तयार होतात. तुपाचं प्रमाणसुद्धा अगदी आपण मापामध्येच घेतलेलं आहे. तर आता बघा पुन्हा दोन चमचे आपण तूप घालून घेतलं. रवा गॅ रवा जो भाजायचा आपल्याला तर कमी गॅसवरतीच भाजून घ्यायचा आहे. कमी गॅसवरती चांगली आपल्याला वीस पंचवीस मिनटं लागतात रवा भाजण्यासाठी. घाई करायची नाही किंवा गॅस मोठा करायचा नाही, कमी गॅसवरती चांगला खमंग असा हा रवा भाजून घ्यायचा, म्हणजे लाडू खूप छान असे खुसखुशीत तयार होतात. आता रव्याचा कलर तुम्ही बघू शकता, रव्याचा कलर इथे बदललेला आहे. मी कमीच गॅस ठेवला होता आणि सतत आपल्याला हा रवा मिक्स करत राहायचा आहे, म्हणजे अजिबात करपत नाही. करपली की आपली लाडूची चव बिघडेल किंवा पूर्णपणे ती चव बदलून जाते. रवा अजिबात आपल्याला करपू द्यायचा नाही. पुन्हा दोन चमचे आपण तूप घालून घेतलं, संपूर्ण सहा चमचे तूप आपण याच्यामध्ये घालून घेतलं. कमी गॅसवरती तुम्ही बघू शकता रंग इथे छान असा बदललेला आहे रव्याचा. आणि चांगले मला इथे पंचवीस मिनिटं लागलेत. मी एक ताटामध्ये हा रवा काढून घेतला. छान असा खमंग रवा आपला इथे भाजून तयार झालेला आहे. आता पुन्हा गॅसवरती आपण तीच कढई ठेवली, पण कढई आपण पुसून घेतलेली आहे. याच्यामध्ये जर थोडाफार जरी रवा राहिला तर तो करपू शकतो, त्याच्यामुळे आपण कढई इथे पुसून घेतलेली आहे. गॅस कमी ठेवला. पुन्हा याच्यामध्ये आपण चार चमचे तूप घालून घेतलं आणि मी जेवढा रवा घेतला त्याच्या अर्ध बेसन पीठ घेतलंय, चाळून घेतलेलं आहे बेसन पीठ. आणि एक डबा इथे मी बेसन पीठ घेतलेला आहे. जेवढा आपण रवा घेऊ त्याच्या अर्ध बेसन पीठ घेतलेलं आहे. आता सुरुवातीला आपण चार चमचे तूप घालून घेतलं होतं. आपण याच्यामध्ये एक दोन तीन मिनिटासाठी हे बेसन पीठ असं भाजून घेऊया अगोदर. सुरुवातीला आपण तीन चार चमचे तूप घालून हलकंसं एक तीन चार मिनिटासाठी मी बेसन भाजून घेतलं. आता पुन्हा याच्यामध्ये दोन तीन चमचे तूप घालून घेतलं. संपूर्ण तूप घेतलेलं आपण थोडं थोडं करत याच्यामध्ये घालून देणार आहोत. तर सुरुवातीला आपण लगेच सगळं घातलं नाही, थोडं थोडं घालूया. आता बघा राहिलेलं सगळं तूप आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचंय.
संपूर्ण आपण इथे पाऊण डबा तूप वापरलेला आहे. आता अजून एक वरती मी चमचा घालणार आहे. याच्यामध्ये आपल्याला हे बेसन पीठ पातळ करून घ्यायचे म्हणजे छान असं भाजतं. तर बघा अशा पद्धतीने बेसन पीठ पातळ झालं पाहिजे. तर संपूर्ण तुपाचं आणि रवा बेसनचं मी तुम्हाला इथे माप सांगते. दोन कप तुम्हाला मी कपाच्या मापामध्ये सांगते किंवा वाटीच्या मापामध्ये सांगते. तुम्ही जर दोन कप रवा घेतला तर त्याच्यासाठी एक कप बेसन पीठ घ्यायचे आणि त्याच कपाने पाऊण कप इतकं तुम्हाला तूप घ्यायचं आहे. विरघळलेलं तूप घ्यायचं आहे, घट्ट नको आहे. घट्ट जर असेल तर तुपाचं प्रमाण खूप जास्त होईल, त्याच्यासाठी आपल्याला घट्ट तूप घ्यायचं नाही, विरघळलेलंच तूप घ्यायचं आहे. कोणत्याही भांड्याने घेतलं तर दोन भांडे रवा आणि एक भांडं त्याच्यामध्ये आपल्याला बेसन पीठ घालायचं आणि त्याच भांड्याने पाऊण भांडं आपल्याला तूप घालून घ्यायचं आहे. तर बघा आता बेसन पीठ छान असं आपल्या इथे खमंग भाजल्यानंतर मी तुपाच्या डब्यामध्ये अगदी दोन चमचे पाणी घेतलं आणि दोन चमचे पाणी आपल्याला याच्या बेसन पीठ भाजले ना याच्यावरती थोडं थोडं घालायचं. बघू शकता तुम्ही अगदी मस्त रवाळ असं हे बेसन पीठ तयार होतं, छान फुलून येतं. बघा तुम्ही कढईमध्ये बघू शकता, छान असं पाणी आपण याच्यामध्ये घातलं ना की बेसन पीठ छान असं फुलून येतं आणि अगदी मस्त रवाळ असे हे दाणेदार आपले लाडू तयार होतात. अजिबात टाळ्याला चिकटत नाही. अशा पद्धतीने लाडू नक्की बनवून बघा. तर बघा गॅस मी सुरुवातीपासूनच कमी ठेवलेला आहे. बेसन पीठ भाजायला सुद्धा आपल्याला इथे चांगले दहा पंधरा मिनिटं लागलेले आहेत. गॅस मी कमी ठेवला होता, अगदी कमी गॅसवरती. आणि तुम्ही झाऱ्यावरती बघू शकता मस्त दाणेदार असं हे बेसन पीठ आपलं भाजलेलं आहे. पाणी घातलं दोन चमचे, आपण पोहे खाण्याचा जो चमचा असतो त्याने दोन चमचे पाणी घातलं, मस्त दाणेदार हे बेसन पीठ तयार झाले. गॅस बंद केला. आता ताटामध्ये आपण हे बेसन पीठ काढून घेऊ. बेसन पिठाचा रंग बघू शकता खूप छान असा खमंग भाजलेला आहे आणि अशा पद्धतीने भाजून घ्यायचं म्हणजे लाडू खूप छान होतात. आणि भाज भाजून झाल्यानंतर याच्यामध्ये दोन चमचे पाणी घालून बघा मस्त दाणेदार असं हे बेसन पीठ तयार होतं. अजिबात हे लाडू जे आहे ते टाळ्याला चिकटत नाही, खायला खूप छान लागतात. आता बघा मी अशा पद्धतीने बेसन पीठ एक मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतलं. आता याच्यामध्ये आपल्याला भाजून घेतलेला रवा घालून घ्यायचा आहे. आता हे सर्व जिन्नस तुम्ही कढईमध्ये सुद्धा घालून एकत्र करू शकता. तर मी कढई छोटी वापरली त्याच्यामुळे मी ताटात घेतले काढून अगोदर. आता ताटामध्ये मी सर्व जिन्नस एकत्र करून घेणार आहे अगोदर, पुढे काय करायचं ते सुद्धा सांगते. तर बघा सर्व जिन्नस छान अशी एकत्र करून घेतली आणि रवा गरम असल्यावरती हात जर घातला तर खूप जबरदस्त असा चटका बसतो, रवा खूप वेळ गरम राहतो. तर इथे मी चमच्याने आता एकत्र करून घेणार आहे. चमच्याने एकत्र करून घ्यायचं, दोन्ही जिन्नस गरम आहे त्याच्यामुळे हात जर लावला तर रव्याचा चांगल्यापैकी चटका बसू शकतो. तर आता याच्यामध्ये मी इथे काजू, बदाम आणि पिस्त्याचे काप असे तुपावरती अगोदरच फ्राय करून घेतलेले होते, तर ते घालून घेतलेले आहे. तुमच्या आवडीप्रमाणे जर तुम्हाला आवडत असतील तर घाला किंवा नाही घातले तरी देखील काही हरकत नाही. आता याच्यामध्ये आपल्याला पिठी साखर घालून घ्यायची. तर आता आपण दोन डबे मी रवा वापरला, एक डबा बेसन पीठ वापरलं, त्याच्यासाठी दोन डबे इथे मी पिठी साखर वापरलेली आहे. मस्त गोड असे दाणेदार हे लाडू तयार होतात. आता या मिश्रणामध्ये पिठी साखर छान अशी आपल्याला एकत्र करून घ्यायची, संपूर्ण गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत. तर बघा मी अगोदर एकत्र करून घेते. आता एकत्र करून झालं, याच्यामध्ये आपल्याला वेलची पूड घालून घ्यायची. तर इथे मी एक चमचा वेलची पूड घालून घेतली. थोड्या प्रमाणात जर आपल्याला वेलची पूड बनवायची असेल तर मिक्सरला थोडीशी साखर टाकून आपल्याला ती बारीक करावी लागते. तर मी सुद्धा तेच केलं, थोडीशी साखर टाकून बारीक करून घेतली. जास्त प्रमाणात जर बनवत असाल तर अजिबात साखर घालायची गरज येत नाही. वेलची पावडर कशी बनवायची याचा व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवरती आहे, नक्की बघा. आता सर्व जिन्नस छान असे एकत्र करून झाली. इथे मी मोठी कढई घेतली आणि आता हे मिश्रण आपल्याला या मोठ्या कढईमध्ये काढून घ्यायचं आहे. तुम्ही जर सुरुवातीपासूनच मोठ्या कढईचा वापर केला असेल तर तुम्हाला डबल काढून घ्यायची गरज पडणार नाही. आता ही कढई आपल्याला गॅसवरती ठेवायची. अजिबात आपण दुधाचा वापर करत नाही किंवा अजून एक्स्ट्रा तुपाचा सुद्धा वापर करणार नाही. अगदी पाऊण डब्यामध्ये आपण इथे मस्त असं तुपात छान दाणेदार असे लाडू बनवणार आहोत. तर आता गॅस सुरू केला आहे, गॅस कमी ठेवलेला आहे. सुरुवातीला आपल्याला एक दीड मिनटं हे मिश्रण असंच कमी गॅसवरती हलवत राहायचं आहे, म्हणजे याच्यामध्ये जी पिठी साखर घातली ती विरघळते आणि हे मिश्रण ओलसर होतं. लाडू बांधायला खूप सोपं जातं. छान असे लाडू बांधता येतात आपल्याला याचे. खूप जास्त वेळ गॅसवरती ठेवायचं नाही, एक ते दीड मिनिटासाठी फक्त हे खालीवर करून घ्यायचं. कढई देखील गरम होते, मिश्रण देखील गरम झालं की साखर बरोबर याच्यामध्ये घातलेली विरघळते आणि मग छान असे लाडू बांधता येतात. गॅस बंद केलेला आहे, कढई गरम आहे, मिश्रण देखील आपलं छान असं गरम झालं आहे. आता याच्यावरती आपण झाकण ठेवूया. थोडंसं कोमट होण्यासाठी याची वाट बघितली तर कोमट झालं की आता आपण तुम्हाला मी दाखवते छान असं ओलसर हे मिश्रण तयार झालेलं आहे. बघा, याच्यामध्ये जी पिठी साखर घातली होती ती आपण गॅस सुरू केला होता त्यावेळेस छान अशी विरघळलेली आहे. गरम केल्यानंतर पिठी साखर छान अशी विरघळते आणि मिश्रण छान असं ओलसर तयार होतं. आपल्याला याचे लाडू सहज बांधता येतात. तर तुम्ही बघू शकता आता आपण याचे लगेच लाडू बांधून घेणार आहोत. तर मस्त सहज एक हाताने सुद्धा तुम्ही हे लाडू बांधू शकता. तर बघा, छान असे लाडू बांधायला सुद्धा अजिबात वेळ लागणार नाही. एकदम सोप्या पद्धतीने मस्त असे लाडू तयार होतात. आता छोट्या मोठ्या आकारामध्ये कसे बनवायचे त्यानुसार तुम्ही लाडू याचे बनवू शकता. तर दत्त जयंती निमित्ताने आज येथे मी प्रसादामध्ये छान असे रवा आणि बेसन पिठाचे लाडू बनवले. तर खूप सोप्या पद्धतीने झटपट तयार होणारे प्रसादाला आपण अशा पद्धतीचे लाडू इथे आज बनवलेले आहेत. तर तुम्ही सुद्धा कोणत्या प्रसादामध्ये बनवणार असाल किंवा एरवी घरी खाण्यासाठी सुद्धा अशा पद्धतीचे लाडू बनवू शकता. तर बघा किती मस्त असे लाडू आपले बांधायला खूप सोपे आहेत. अजिबात जास्त वेळ लागला नाही आणि अजिबात रेलत देखील नाही. संपूर्ण लाडू आपले इथे बांधून झालेले आहेत. बघा, आपला दोन कप रवा आणि एक कप बेसन पेस्टापासून छान असे एवढे लाडू तयार झालेले आहेत. मस्त रंग आलेला आहे आणि मस्त असे हे लाडू तयार झालेले आहेत. मी तुम्हाला फोडून सुद्धा दाखवणार आहे. तर एकदम सोप्या पद्धतीने मस्त असे चटपटीत आपले रवा बेसनचे लाडू इथे तयार झालेले आहेत. अजिबात पाक न करता बिना पाकाचे लाडू आपले तयार आहेत. मी तुम्हाला लाडू फोडून दाखवते आणि दुसऱ्या भांड्यात सुद्धा काढून दाखवणार आहे. अजिबात हे रेलत नाही, मस्त लाडू तयार झालेले आहेत. तर बघा, छान असा रंग आलेला आहे. छान असे आपले रवा बेसनचे लाडू तयार झालेले आहेत. तर तुम्ही सुद्धा या पद्धतीने लाडू नक्की बनवून बघा. तर बघा, मस्त ढिसूर असा आपला इथे लाडू हा तयार झालेला आहे. तर आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.